Kolhapur च्या बाजारपेठेत घेवडा, गवार, बीन्स, वरणा यांची आवक घटली आहे. त्याचवेळी टोमॅटो, हिरवी मिरची, कोबी, वांगी, भेंडी, ढबू मिरची, कोथिंबीर आणि मेथीची आवक वाढली आहे. सध्या Kolhapur च्या भाजी मंडईत फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर तेजीत आहेत. श्रावण घेवड्याच्या दरानं 1.5 शतक गाठलंय, तर वरणा आणि बीन्स यांच्या दरानं शंभरी पार केली आहे. शिवाय वांगी, भेंडी, दोडका, ढबू मिरची, गाजर, उसावरील घेवडा यांच्या दरात गेल्या आठवड्याच्या तुलनेत 8 ते 10% वाढ झाली आहे. एकूणच फळभाज्या आणि पालेभाज्यांच्या दराचा आलेख चढता आहे. Kolhapur च्या मार्केट यार्डात आज 750 पोती कोबीची आवक झाली. वांगी 817 बॉक्स, टोमॅटो 1813 कॅरेट, हिरवी मिरची 1302 पोती अशी आवक झाली आहे. ढबू मिरची 998 पोती, घेवडा 3 पाटी, गवार 288 पोती, कारली 444 बॉक्स, भेंडी 797 करंडी, वरणा 156 पोत्यांची आवक आहे. दोडका 469 बॉक्स, बीन्स 217 पोती, दुधी भोपळा 305 बॉक्स, गाजर 214 पोती, फ्लॉवर 554 पोती, आले 299 पोती, कोथिंबीर 37,400 पेंडी, मेथी 20,700 पेंडी, कांदापात 3250 पेंडी, पालक 9000 पेंडी, शेपू 2100 पेंडी अशी आजची आवक होती. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रति नग 30 रुपये. आजचे दर प्रति नग 30 ते 35 रुपये. वांगी प्रति किलो 70 रुपये, प्रति किलो 50 ते 60 रुपये. टोमॅटो प्रति किलो 20 ते 30 रुपये, प्रति किलो 25 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 ते 70 रुपये. गवार प्रति किलो 80 ते 100 रुपये, प्रति किलो 60 रुपये. भेंडी प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 ते 80 रुपये. बीन्स प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 120 ते 130 रुपये. दुधी भोपळा प्रति नग 10 रुपये, प्रति नग 15 रुपये. गाजर प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 40 ते 60 रुपये. आले प्रति किलो 120 रुपये, प्रति किलो 100 रुपये. फ्लॉवर प्रति नग 40 रुपये, प्रति नग 30 ते 40 रुपये. दोडका प्रति किलो 60 रुपये, प्रति किलो 60 रुपये. कारली प्रति किलो 50 रुपये, प्रति किलो 40 रुपये. बटाटा प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये.
कांदा प्रति किलो 40 ते 60 रुपये, प्रति किलो 30 ते 60 रुपये. काकडी प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 40 रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो 100 रुपये, प्रति किलो 150 रुपये. उसावरील घेवडा प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 80 रुपये. वरणा प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 120 रुपये. मेथी प्रतिपेंडी 20 रुपये, प्रतिपेंडी 20 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 20 रुपये. पालक प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. शेपू प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 15 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 20 ते 25 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 15 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये. पुदिना प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये.